मुरारी बापूंचं एक वाक्य आहे, कळालं तर पहा. ही महात्म्या आपल्यासारखी राहतात, परंतु ते आपल्यासारखी नाही. बापूजींचं वाक्य आहे, <clears throat> ही जी पोचलेली महात्म्या असतात ना, त्यांच्याबद्दल आहे विशेषतः. बापूजींचं गोड वाक्य आहे. बापूजी म्हणतात, ना कोई गुरु ना कोई चेला, दुनिया में मेला, मेले में अकेला. हे करत नाही असं नाही, हे सगळे करतात, परंतु त्यांची वृत्ती अशी असते. ना कोई गुरु ना कोई चेला, दुनिया में मेला, मेले में. ही अष्टावक्र एक गीता आहे हा काका हरिओमांची. त्या गीतेवरती वर <coughs> वरती एक वाक्य लिहिलंय, जो न बदले सत्य वही है, जो न बदले सत्य वही है, वही तुम हो, सत्य यही है. गोड वाक्य आहे. म्हणून आपण या जगात जीवन जगत असताना या महात्म्याच्या लेवलला कसं जाऊ याचा आपण विचार केला पाहिजे. विचाराने माणूस सुखी होऊ शकतो असं म्हटलं.